आज लाल झेंडा आणि कम्युनिस्ट विचार रशिया आणि कम्युनिस्ट चायनामधून संपला. तुम्हाला जर कधी हंगेरी नावाच्या देशात जाण्याची संधी मिळाली तर हंगेरीची जी राजधानी आहे त्या राजधानीमध्ये एक मोठा बगीचा आहे आणि त्या बगीच्याच्या एका कोपऱ्यामध्ये खूप मूर्त्या अशा उखडलेल्या आहेत, त्या कोपऱ्यात ठेवलेल्या आहेत. कार्ल मार्क्सपासून लेनिनपर्यंत सगळ्यांच्या मूर्त्या त्या ठिकाणी ठेवल्या आहेत. मी ज्यावेळी तिथे गेलो होतो तेव्हा त्यांना विचारलं की हे इथे का ठेवल्या, तेव्हा त्यांनी सांगितलं की ज्यावेळी कम्युनिस्ट पार्टीच्या विरोधात क्रांती झाली तेव्हा लोकांनी या सगळ्या मूर्त्या उखडून टाकल्या आणि त्या शेवटी एका ठिकाणी या बगीच्यामध्ये ठेवल्या आहेत. म्हणजे कम्युनिस्ट पार्टी रायटिस्ट असो, लेनिनवादी असो की मार्क्सवादी असो, जवळपास संपल्या. त्यावेळी तीन विचार महत्वाचे होते. एक होता कम्युनिस्ट विचार, दुसरा होता समाजवादी विचार आणि तिसरा होता पुंजीवादी. पण काळाच्या ओघामध्ये आता कम्युनिस्ट पार्टी आणि त्याचा विचार कुठे राहिला नाही. समाजवादी पार्टी जी होती त्याचेही ते मोठमोठे होते. जॉर्ज फर्नांडिस साहेब, मधु लिमये, मधु दंडवते, लोहिया यांचा मोठा बोलबाला होता. पण समाजवादी पार्टी पण संपली. आणि जे पुंजीवादी अवस्थेचे समर्थक होते त्यांची एक स्वतंत्र पार्टी होती आणि ती पार्टी गुजरातमध्ये आणि मुंबईमध्ये अनेक लोक त्यामध्ये होते. अमेरिकन पुंजीवादी अर्थव्यवस्था, लिबरल इकॉनॉमीचे ते समर्थक होते, ती पण संपली. या तिन्ही विचाराच्या नंतर स्वाभाविकपणे जगामध्ये असा विचार आला, आपल्याला प्रगती आणि विकास करायचा असेल तर कोणतं मॉडेल आपण निवडलं पाहिजे. आणि विशेष रूपाने आपल्या भारतामध्ये पंडित जवाहरलाल नेहरूंनी रशियाचं मॉडेल निवडलं होतं. स्टील फॅक्टरी सरकारने काढल्या, टेक्स्टाईल मिल सरकारने काढल्या, पॉवर प्रोजेक्ट सरकारने काढले, एअर इंडिया, इंडियन एअरलाइन्स सरकारने काढलं, कर्नाटकमध्ये सोन्याच्या खाणी सरकारने काढल्या. आणि दुर्दैवाने हे सत्य आहे की जिथे राजा व्यापारी बनतो तिथे जनता भिकारी बनते. ज्या देशाचा राजा व्यापारी त्या देशाची जनता भिकारी असं म्हटलं जातं. आणि मी हे याकरता म्हणू शकतो की माझ्या अध्यक्षतेखाली एक कमिटी आहे डिसइन्व्हेस्टमेंटची आणि दररोज अजेंडा येतो आणि प्रत्येकाच्यात घाटा. एअर इंडियामध्ये 70,000 कोटी रुपयाचा घाटा होता.
खरं म्हणजे टाटाकडनं एअर इंडिया घेण्याची काही गरज नव्हती आणि त्यामुळे या सगळी मॉडेल फेल झाली. मग यातला मॉडेल कोणता आहे? तर यातला महत्त्वाचा मॉडेल कोणता असेल तर ज्यावेळी महाराष्ट्रामध्ये मी मंत्री झालो त्यावेळी बजेटमध्ये पैसे नव्हते, कमी पैसे होते. आणि मी ठरवलं की पहिले महाराष्ट्राच्या ग्रामीण भागामध्ये प्रत्येक गावाला जोडणारे रस्ते झाले पाहिजे. आणि ज्यावेळी हा निर्णय घेतला त्यावेळी माझ्या लक्षात आलं की मुंबई शहरामध्ये जर उड्डाणपूल बांधायचे असतील, मुंबई पुणे एक्सप्रेस हायवे बांधायचा असेल आणि वरळी बांद्रा बांधायचा असेल तर 5 वर्षाचं बजेट यांनाच दिलं तर मग महाराष्ट्राच्या ग्रामीण भागाकरता काही उरणार नाही. आणि म्हणून the inspiration behind private public investment he giving more priority to rural, tribal, agriculture and rural India. आणि म्हणून त्यावेळी मी 16,000 गावांना रस्ते जोडण्याकरता बजेट दिलं आणि हे सगळं पब्लिक प्रायव्हेट इन्व्हेस्टमेंटमधून केलं. त्यावेळी महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये RR Patil आता नाही आहेत, जयंत पाटील आहेत, त्यांनी मला विचारलं की तुम्ही जर सगळे रस्तेच BOTवर काढता तर मग सरकारही BOTवर का देऊन नाही टाकत? पण हळूहळू सगळे माझ्याकडे यायला लागले आणि म्हणाले तुम्ही हे काम BOTत करून द्या. कारण मुंबईपासून पुण्यापर्यंत जाण्याकरता 8 ते 9 तास लागत होते आणि घाटामध्ये जर एखादा ट्रक उलटला तर अजून वेळ लागायचा आणि आता 2 तासात जातात. तर 2 तासामध्ये आपलं पेट्रोल डिझेल कमी उपयोगात येतं, वेळ वाचतो आणि त्याच्या बदल्यात टोल द्यावा लागतो, कारण सरकारजवळ एवढे पैसे नाही आहेत. पण यातून शेवटी विकास होऊ शकतो. मी American president John F Kennedy यांचं एक वाक्य माझ्या ऑफिसमध्ये लिहून ठेवलं होतं. जॉन एफ केनेडी काय म्हणाले होते? त्यांनी म्हटलं होतं की American roads are not because America is rich, but America is rich because American roads are good. America धनवान आहे म्हणून अमेरिकेतले रस्ते चांगले नाही झाले, अमेरिकेतले चांगले रस्ते झाले म्हणून अमेरिका धनवान झाली. आणि रस्त्याच्या बरोबर विकास होतो. आता मुंबईपासून बंगलोरपर्यंत 800 किलोमीटरचा 54,000 कोटी रुपयाचा हायवे मंजुरी दिली आहे आणि हा मुंबईच्या अटल सेतूपासून वळलं की तिथून पहिलं आता टेंडर पण निघालेलं आहे आणि हा डायरेक्ट मुंबई पुणा हायवेला पॅरलल रोड राहील, पुण्याच्या रिंग रोडवर येईल आणि तिथून डायरेक्ट बंगलोरपर्यंत 800 किलोमीटर आणि मुंबई ते बंगलोर हे अंतर फक्त 6 तासात पूर्ण होईल.
आता आपल्या इथे काय झालं की हा जो कोल्हापूर पुणे रस्ता आहे, या रस्त्यावर मोठ्या प्रमाणावर कंजेशन आहे आणि त्यामुळे या रस्त्याचं पूर्ण कंजेशन दूर होऊन जाईल, म्हणजे कमी होईल. आणि हा जो मागासलेला भाग आहे सातारा सांगली जिल्ह्यातला, त्या भागात इंडस्ट्री आणि बाकी सगळं डेव्हलप होईल. आपल्या इथे काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत आपण नेहमी भाषणात बोलायचो. तुम्हाला बघा किती फायदा होतो. तुम्ही जर कधी मनालीला गेलात तर मनालीवरून रोहतांग पासपर्यंत जायचं असेल तर 3.5 तास लागायचे. आता अटल टनेल बांधली आहे, 3.5 तासाच्या ऐवजी आपण 8 मिनिटात येतो. आणि तिथून पलीकडे आलो की लद्दाख लेहपर्यंत हिमालयाच्या मधून आम्ही 8 टनेल बांधायला घेतला आणि रस्ता बांधायला घेतलाय. तिथून आपण कारगिलला येतो लद्दाख लेहवरून. तिथे आशियातली सगळ्यात मोठी टनेल 11.6 किलोमीटर 70-75% बांधून पूर्ण झाली. आणि ती गेल्यावर झेडमोर टनेल आहे, जिथे आत्ता जी आतंकवाद्यांनी घटना घडली ती झेडमोर टनेल पूर्ण झाली आहे. आणि तिथून आपण श्रीनगरला येतो आणि श्रीनगरवरून आपण जम्मूला येताना 18 टनेल बांधल्या. आणि कटराच्या आधी दिल्ली कटरा एक्सप्रेस हायवेने अमृतसरवरून दिल्लीला येतो आणि दिल्लीवरून दिल्ली मुंबई हायवे 1 लाख कोटीचा जवळपास बांधून पूर्ण झाला. आणि तिथून आपण सुरतला आलो की सुरतवरून आपण डायरेक्ट नाशिक, नाशिकहून अहमदनगर, अहमदनगरवरून सोलापूर, सोलापूरवरून कर्नूल, कर्नूलवरून कन्याकुमारी, चेन्नई, बेंगलोर, बेंगलोर हैदराबाद, कोचीन, त्रिवेंद्रम. म्हणजे जेवढे दक्षिणेकडे जाणारे उत्तरेतले लोक आहेत ते आता कोल्हापूर आणि सोलापूरला येण्याची गरज नाही, ते सुरतवरूनच वळून जाणार आणि या ठिकाणचं ट्रॅफिक कंजेशन आणि प्रदूषण कमी होणार. येणाऱ्या काळामध्ये आपल्या देशामध्ये चांगलं इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप झालं. या ठिकाणी आपल्या इथे अनेक नद्या आहेत. त्या काळामध्ये आमच्या सरकारमध्ये आम्ही 107 नद्यांना जलमार्गामध्ये कन्व्हर्ट केलं आणि हे जलमार्गामध्ये कन्व्हर्ट केल्यानंतर 9 जलमार्गाचं काम पण झालं. पूर्ण ब्रह्मपुत्रामध्ये जलमार्ग केला. आणि त्यावेळच्या बांगलादेशच्या प्रधानमंत्री दिल्लीला आल्या होत्या आणि सुषमाजींनी मला सांगितलं की यांची इच्छा आहे की बांगलादेशमध्ये मुंगली पोर्ट आहे, तिथपर्यंत तुम्ही हे पोहोचवून द्या, हे ड्रेजिंग करून तिथे जलमार्ग बनवून दे, असं त्यांचं म्हणणं आहे. म्हटलं काय करायचं आहे? म्हणजे तुला करता आलं तर कर, बांगलादेशशी आपले खूप चांगले संबंध आहे, तर तुम्ही म्हणत असाल तर मी करून देतो. मी 290 किलोमीटर बांगलादेशात घुसूनही जलमार्ग बांधला आणि मुंगळी पोर्टापर्यंत पोहोचलो. आता बांगलादेशमध्ये मी तुमची बचत करून देणार आहे.
तुम्ही सध्या जे कंटेनर पाठवता ते JNPTला पाठवता. JNPTचा कंटेनर जाता कोलंबोला, कारण तिथे ट्रॅफिक जाम आहे खूप, आणि कोलंबोवरून मग ते चितगावला जातं. मी आता नवीन सुरू केला मार्ग, आत्ताच एक 8 दिवसात ते सुरू झाला, की तुमचा कंटेनर डायरेक्ट रेल्वेतून जाईल हल्दियाला आणि हल्दियावरून डायरेक्ट जाईल बांगलादेशमध्ये. त्या नदीच्याद्वारे 5 पोर्ट आहे, रिव्हर पोर्ट, डायरेक्ट बांगलादेशमध्ये चितगावपर्यंत जाऊ शकेल. आणि तुमची लॉजिस्टिक कॉस्ट 2.5 लाखाची जी आहे ती 1.25 लाख, 1 लाख ते 1.25 लाखापर्यंत येईल, अर्धा पैसा वाचेल. आपल्या इथल्या सगळ्यात मोठी समस्या आहे की आपल्या देशामध्ये लॉजिस्टिक कॉस्ट 14 ते 16% आहे, चायनामध्ये 8 ते 10% आहे, अमेरिकेमध्ये आणि युरोपियन कंट्रीजमध्ये ती 12% आहे. आणि आपण 16% असल्यामुळे आपली लॉजिस्टिक कॉस्ट जास्त असल्यामुळे एक्सपोर्ट मार्केटमध्ये आपण कॉम्पिटेटिव्ह होत नाही. आणि मग येणाऱ्या काळामध्ये आपल्या इथल्या कापसाच्या, आमच्या विदर्भात कापूस होतो, त्या ज्या जीन्समधून जे आम्ही बेल तयार करतो त्या मार्गाने डायरेक्ट बांगलादेश जाऊ, सूत जाऊ शकतं, कपडा जाऊ शकतो. आणि माझा अंदाज जर बरोबर असेल तर तुम्हाला सगळ्यात जास्त कपड्याचं मार्केट बांगलादेशमध्ये आहे, कारण तिथे रेडीमेड गारमेंटचा व्यवसाय जगात पहिल्या नंबरवर होता. त्यामुळे आज ही पण एक अपॉर्च्युनिटी आहे की या देशाचा विकास होत असताना या देशातल्या ग्रामीण भागाचा कसा विकास झाला पाहिजे या दृष्टीने एक इंटिग्रेटेड पॉलिसी यावेळी सरकारने तयार केली आहे. शेतकऱ्यांना सिंचनाकरता पाणी मिळालं पाहिजे. आणि आज मला अतिशय आनंद आहे की मी जेव्हा आज मला खूप आनंद आला, मी हेलिकॉप्टरहून येत असताना, मी ज्यावेळी येत होतो त्यावेळी अनेक वेळा मी हेलिकॉप्टरने वरतून आलो, पण आज मी बघितलं की मी जेव्हा वॉटर रिसोर्सेस मंत्री होतो तेव्हा प्रधानमंत्री सिंचाई योजनेमध्ये मी महाराष्ट्राला 6,000 कोटी रुपये दिले आणि बळीराजा योजनेमध्ये 6,000 कोटी असे 12,000 कोटी दिले. हे टेंभू म्हैसाळ प्रकल्प मी दिलेल्या पैशातून नंतर पूर्ण झाले. जे प्रकल्प 50% वरती काम झालं पण जे बंद पडले होते 10-15 त्याच्याकरता 6,000 कोटी दिले. आणि मला आनंद झाला की मी मंगळवेढ्यावरून जेव्हा उडून इकडे येत होतो तर पहिले तर सांगोल्यानंतर तर हिरवं दिसायचंच नाही. आज सांगली आणि विशेषतः सातारा जिल्ह्यातल्या दुष्काळी भागामध्ये सगळं हिरवं हिरवं होतं. याचं कारण त्या ठिकाणी पाणी पोहोचवण्याचं काम आमच्या सरकारने केलं. माझ्याकडे नाही आला कुठला ठेकेदार, मी बोलू शकतो तुमच्या समोर. मी 50 लाख कोटी रुपयाची कामं केली आहे.
पण एकही ठेकेदार कधी कामाकरता माझ्याकडे त्याला यावं लागलं नाही. आणि म्हणून मी ठेकेदारांना सांगतो, काम खराब केलं साले रगड दूंगा तुमको, याद रखना, माल नहीं खाया ठोकूंगा तुमको. अनेक ब्लॅकलिस्टेड केले, मोठ्या मोठ्या कंपन्यांना करून टाकलं. याचं कारण ही संपत्ती भारतीय जनतेची आहे. हे रोड कोणाची व्यक्तिगत प्रॉपर्टी नाही आहे. हे रोड खऱ्या अर्थाने याचे मालक तुम्ही आहात. जनतेच्या बद्दल सामाजिक दायित्वाची भावना ठेवून इमानदारीने काम करणारी पार्टी, सरकार आणि नेता असेल तर महाराष्ट्राचं आणि देशाचं भविष्य बदलल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून या निवडणुकीमध्ये राहुलचं भविष्य पणावर नाही लागलं, तुमचं भविष्य पणावर लागलं.
सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत. वारणा श्रीखंड, तूप, दही, दूध, लस्सी, बटर, चीज आणखी बरंच काही. सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा. वारणा, आनंद अस्सल चवीचा.